हो बापरे, खतरनाक. गाईज गुड मॉर्निंग. तुमच्यासाठी गुड मॉर्निंग आहे, सॉरी माझ्यासाठी गुड मॉर्निंग आहे, तुमच्यासाठी रात्र असेल कदाचित. तर आपण सकाळ सकाळ आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे. घाई गडबडीमध्ये नेहमी असतो, घाई गडबडीमध्ये, आणि आज पण घाई गडबडीमध्ये चाललो आहे फटाफट. आपण आता दिवस आले आहेत गणपती बाप्पाचे आणि बाप्पा आज येतो आपल्या घरी, तर त्यासाठी आपण आपला आज ब्लॉग असणार आहे. तर आपण जाऊया खाली पटापट, आपले फॅमिलीवाले तयार झालेले आहेत आणि खाली जाऊन भेटूया आणि बोलूया. Let's go.
हे खाली आलाय.
सो गाईज 5:15 झालेले आहेत आणि ठीक आहे, thank you so much. So guys सकाळचे 5:15 झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या बाप्पाला घ्यायला चाललेलो आहे. ॲक्च्युली प्लॅन होता सकाळी 4 वाजता जायचा, पण आपण आता 5:15 निघालेलो आहे लवकर. आणि आता सगळे आपले फॅमिली मेंबर तयार झालेले आहेत आपल्या बाप्पाला घेण्यासाठी, सगळे तयार झालेले आहेत. अर्धे इकडे बसलेले आहेत आणि सगळे रात्रभर जागरण करून डेकोरेशन करून थकलेले आहेत आणि अर्धे इकडे आहेत, सगळे तयार झालेले आहेत मंडळी. अरे झोपलाय तो, तुम्ही फोन नाही केला कोणी? सो सगळे तयार झालेले आहेत. बोल.
आपण बाईकवर पुढे जाऊ आणि पुढे जाऊन हार वगैरे घेऊ दादरला, म्हणजे टेम्पो डायरेक्टली सरळ जायला.
अच्छा कशाला?
पतू पण येतोय आणि आपण पतू आणि
एकच लक्ष, टेम्पो झोपायचं पक्ष. तर आता चला. हा मी काय बसू, निखिल दादा बसतोय ना? कल्पना कल्पना गाडी कुठे आहे? सो गाईज सकाळचे वाजलेले आहे 5:15 आणि मी प्रकाश गोरड पुन्हा आलो छोटासा ब्लॉग घेऊन. आणि ब्लॉग सुरू करायच्या अगोदर आपण आपल्या बाप्पाचं नाव घेऊया आणि निघूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला जाऊया आपण बाप्पाला घेऊया आणि लवकर आपल्या घरी पोहोचूया. Let's go. तर मित्रांनो आता आपण निघालो टेम्पोमधून. दरवर्षी बाईकवरती असतो, यावर्षी आपण टेम्पोमध्ये आहे आणि आपले दोन भाऊ तिकडे गाडीवरती आणि दोन भाऊ पुढे गेलेले आहेत आणि आपल्या टेम्पोमध्ये दोन भाऊ गाडीमध्ये बसले आणि आपला एक भाऊ झोपलाय घरी. आणि निघूया आपण गणपती बाप्पाला घेऊया आणि लगेच येऊया आपल्या घरामध्ये. सो गाईज खतरनाक अशी झोप लागलेली मला. मी मस्त की टेम्पोमध्ये झोपलो, मी आणि विशालभाई. हे बघा इथे आपले ड्रायव्हर नसून आपला गाडी मालक आपला मित्रच आहे. तर आता आपण जाऊया आपल्या बाप्पाकडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या बाप्पाकडे चाललेलो आहे आणि तीच जागा तोच ठिकाण तिकडेच चाललेलो आहे.
बघता बघता असे सुखाचे दिवस आले आणि आज आपण तेच पावलं घेऊन चाललोय आपल्या बाप्पा घेण्यासाठी. तीच जागा तुम्हाला माहिती असेल का? जर तुम्हाला जुने सबस्क्रायबर असाल ना, सगळ्यांना माहिती असेल की आपण कुठे जातो गणपती घ्यायला. खतरनाक. जाऊया बाप्पाकडे, बघूया बाप्पाला, बघूया. खूप आनंद होतोय. Let's go, बघूया.
घे तिकडे पहिला भाईची काढू दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. दादा, हा ये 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 आराम पोरांड पाहिजे. हा ये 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 आरामात. हा
ही त्याच्याबरोबर मागे पाठ
गेले चार जण गेले.
दोघं जण घेत आरामात नीट जाशील.
गणपती बाप्पा मोरया. उंबरठा बघा इथे. काय शूट करेल ना काय? फायनली गाईज, आता आपण आपल्या बाप्पाला रथावरती आणलेलं आहे. Tempo service centre Swapnil Akhade. <laughs> कालीला बघितलं असं लागतं. तर गाईज, आता आपण आपल्या आलेलो आहे आपल्या गणपती बाप्पाला घेऊन. तुम्ही बघितलं असाल. तर आता आपण आपल्या बाप्पाचं तुम्हाला दर्शन दाखवतो. ए ओपन कर हळूच. शाबाश. आपण ऍक्च्युली तिथे शूट नव्हतं केलेलं. वा सुंदर सुंदर. आणि आपला अजून एक बाप्पा. सो गाईज, आपण या मूर्त्या आणलेल्या आहेत. एक आपल्या भावाची विशालभाईची आणि ती आपल्या गौरवभाईची. आपल्या दोन मूर्त्या आपण घेऊन आता जाऊया घरी. आणि आपल्या आणि या गाणी भाई गाणी बंद करते. गाणी कॉपीराईट त्या. अरे गाणी बंद कर. आईच्या गावात इथं कॉपीराईट. गाईज, आपल्या दोन मूर्त्या आलेल्या आहेत, तुम्ही बघितलं असाल. आता आपण निघूया हळूहळू, सावकाश सावकाश हळूहळू निघायचे, कारण की आपल्या मूर्ती मातीच्या आहेत आणि मातीच्या मूर्ती असल्यामुळे खूप हेवी आहेत. तर हळूहळू जायला पाहिजे आपल्याला. तर हळूहळू निघूया आपण आणि आपला एक थेट दोन घरी भेटूया, एक दहिसर आणि एक आपल्या एरियामध्ये. सो let's go, निघूया. चला कार्यकर्ते, फॅमिली कार्यकर्ते.
खाली काय वाटतं, चावी देईल हा? चावी देईल काय?
परत जाऊया परत.
मोरया मोरया मोरया. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. एक दो हे थांबा दोन एक दो एक एक दो एक एक दो एक. गाईज, आता आपण आलेलो आपल्या पहिला स्टॉप नेहमीप्रमाणे ओरीपाडा, विसर्बाच्या घरी. आपण आपल्या बाप्पाला ठेवूया आणि आपण पाठीमागे बाप्पा आणतोय. असं करू ना, हा पाठीमागे बाप्पाला आणतायत. आता दादा पुढे गेला लिफ्ट बघायला आणि लिफ्ट खूप वरती जाते ना, लवकर येत नाही खाली लिफ्टसाठी. सो let's go, आपण आपल्या बाप्पाला वरती घेऊन जाऊया घरी आणि जाऊया आरामात. आपण घरी जाऊया, बाप्पाला विराजमान करूया आणि मग नेक्स्ट स्टॉप आपला घरचा गणपती. येऊ दे येऊ दे यार, अंधार किती आहे? आणला शाबा. लिफ्ट पण पकडल्या, लिफ्ट बीट पकडून फुल तयारी आहे भाई. येऊ दे, अंधे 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 अंधे.
लिफ्टमध्ये लिफ्टमध्ये.
लिफ्टमध्ये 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 लिफ्ट
याचा आवाज येतो.
लिफ्ट.
हा
व्हिडिओ मध्ये आला तुझा.
तू पण बेगर गेला. स्टॉप स्टॉप आलेला आहे, आलेला आहे, आलेले. आंदे आंदे, 15 नंबर, 15 नंबर, 15 नंबर, अंधे अंधे. टाडांग, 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 टाडांग. बाहेर यायचा.
आला असता वाघ बास. अरे असं उभं नाही ठेवायचं गणपती बाप्पाला मंदिर इकडे.
चालेल.
आंघोळ नाही केली रे.
विद्या, ये ताट घेऊन ये.
आंघोळ नाही बहीण, आंघोळ नाही केली, खरं आंघोळ नाही केली, आंघोळ नाही केली, खरं आंघोळ नाही केली.
नाही, मी ते त्याच्यासाठी ठेवली आहे. अरे, मी ते ताट ठेवलंय त्याच्यावरती.
आंघोळ केलीस काय? आंघोळ केलीस?
चल ना.
सो नेहमीप्रमाणे बहिणीशिवाय पाय कोण धुवत नाही.
जमी कुठे आहे? गाडीत आहे. हॅलो.
जिक्क चिक जिक्क चिक असं असं असं. जिक्क चिक जिक्क चिक जिक्क चिक जिक्क चिक गोल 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 असं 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 ए बाळा, असं ना बाळा, असं असं फिर ना, असं असं असं. मंगल मूर्ती. एक मिनिट पॉज कर ना.
2 मिनिटं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा.
मोरया
हे काय?
गणपती बाप्पा
मोरया. मी करते एक्स्ट्रा पावलं आले. ए दादा, काजा!
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
गणराया ताराया या
गणपती
अरे अरे अरे, ते रेडवाले तर राहू दे ना.
ते नाही पुसणार.
रेड वाल्यावरती काहीच नाही केलं मी.
कोणाचे पाय ते?
गणू आणि भाई हे नाही, हे दोघं नाचतात त्याच्यावर. नको ना विशाल पाटील.
ए काय ना हे विद्या आपण ना.
शी यार, विवेक काय करतो? पुढे घे, पुढे घे, घे थोडं पुढे.
या
मारीन काका, मी मारीन, मलाच करायचं ते. हा, आता विद्याला करायचं.
नाही हात भरे पाहिजे. चला. वा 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 वा, सुंदर डेकोरेशन.
हे ना विशाल,
बाप्पा विराज मानलेत आणि असं
अरे
आणि बाकी आहे.
झालं.
अच्छा इकडे
नाही, तू वाट बघतात.
ही लाईट मस्त वाटेल ना.
हे खाली उचलून जायला लागेल.
मोदक बंद.
लाईट लाव.
वा वा वा, लाल एकदा लाईट लाव ना. एक नंबर, खतरनाक खतरनाक.
एक लाईट काय लावली?
लागली लागली, स्पॉटलाइट करून झाले.
ही लाईट आहे का? ते ना मागे आपण ते फिरवायला लागेल.
हा हा, त्याच्या पाठी आहे बघ.
हा, मागे असेल बघ.
लागलं
हा, फिरव दे. पडणार नाही ना?
नाही नाही नाही.
अरे पकडून पकडून कर, पकडून.
इथे फिरव.
काय नाही भाई विविधता.
ये बाबू ये. ते वर आहे.
आ!
वा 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 वा, एक नंबर हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे. सही वाटतंय एकदम.
अरे गरम आहे आतमध्ये.
गरम आहे, गरम आहे.
मग रिअलच आहे ते.
इथं ना गेलंय ते आतमध्ये कोण आहे काय? आजी, आजी बसली आहे.
हा,
हा, एकदम छोटीशी छान वाटते.
म्हणजे तुला सांगितलं
अरे इथे पण आहे उंदीर मामा. उंदीर इथे पण आहे, उंदीर मामा.
हे करून नाव लिहून
गाईज गाईज बघितलं? ए, light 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 light. चला, let's go guys. आपण आता बघितलेलं आहे आपला सुंदर डेकोरेशन मस्त आहे की.
काय?
आता जाऊ आपल्या घरी. Let's go. Ganpati Bappa. हे जरा वागताना हात बघून वाका. आला माझा बधू गौरव, हात बघ राईट साईडला.
गणपती बाप्पा
मोरया. आले आले. अरे चल ना, मी काढतोय ना व्हिडिओ. गाईज, आता आपण आपल्या एरियामध्ये आलेलो आहे. एक गणपती सोडलेला आहे आपण भावाकडे. आता आपला घरचा गणपती, जाऊया वरती थेट घराकडे. Let's go. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हळूहळू येऊ द्या, आरामात, काही नाही. येऊ दे, तुझ्या राईट साईडला बघ तुझ्या हातावरती. Let's go, येऊ दे. हा, आराम आरामात येऊ दे, येऊ दे.
खाली बघ, खाली बघ, तिकडे पाय बघ.
नानू, हे पकड, हा पकडत पकडत. चल चल चल.
पकडला ना.
गाईज, फायनली आपला बाप्पा आपल्या घरी आलेला आहे सुखरूप, एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि आता थोड्या वेळात आपल्या बाप्पाची पूजा होणार आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण बाप्पाला आपल्या मंडपात ठेवू व्यवस्थित. जो पतू भावाने खूप डेकोरेशन करून केलेलं आहे.
आणि आमचे भटजी बुवा पण प्रकाश उलगेच आहेत.
हा, हे बघा आपला डेकोरेशन बघा सुंदर असं. तर थोड्याच वेळात आपल्या बाप्पाला वरती विराजमान करायचं आहे.
सो गाईज, 3-2 झालेले आहेत आणि जस्ट आता मी फ्रेश वगैरे होऊन आलेलो आहे, झोपलो वगैरे, झोप वगैरे करून आलेलो आहे, कपडे वगैरे चेंज केले, आलो, जेवलो खावलो, फ्रेश झालो आहे. आणि आपला बाप्पा तुम्हाला दाखवतो, विराजमान झालेला आहे. तर बघा, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आपल्या भावाने, बघू शकता एकदम व्यवस्थितपणे. आणि असे आपले अष्टविनायक आहेत आणि त्याच्यावरती लाईट लावलेले आहे, म्हणजे पूर्ण असं मंदिर टाईप मध्ये केलेलं आहे प्रॉपर असं. आणि आपले बाप्पा इथे, खूप सुंदर असा व्ह्यू येतो, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर बाप्पाला आपण बसवलेलं आहे आणि बाप्पाला बसवलंय, पण आपला ब्लॉग काय संपत नाही, म्हणून मी आता ब्लॉग संपवतोय. तुम्हाला आपला गणपती बाप्पाचा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला ब्लॉगर प्रकाश. आणि आपले थोड्याच दिवसामध्ये 30,000 सबस्क्रायबर होत आहेत, ते पण तुम्ही कंप्लीट करून टाका. आणि कमेंट पण करा तुम्हाला कसा वाटला ब्लॉग. आणि आपल्या इंस्टाला फॉलो पण करा, इंस्टाग्रामवरती आपण रील टाकतोय, स्टोरी टाकतोय. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.